सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, जनतेचे थेट प्रश्न, जनता उत्तर मागतीये तुम्हाला. राजकीय नेते, पाणी पुरवठा, शहरात नियमित पाणी का मिळत नाही? गळती आणि अपव्यय थांबण्यासाठी ठोस उपाय होणार कधी? खड्डेमय रस्त्यांमुळे अपघात वाढले आहेत. कायमस्वरूपी रस्ते कधी होणार? ओला सुका कचरा वेगळा होत नाही. स्वच्छ शहराचा आराखडे कुठे गायब आहेत? पावसात शहर पाण्याखाली जाते, नेहमी पूर येतो. नवीन ड्रेनेज लाईन कधी मिळणार? महापालिकेचे दवाखाने अपुरे आहेत. गरिबांना वेळेवर उपचार मिळत नाहीत. स्वच्छता नाही. याचं उत्तर कोण देणार? कर वाढतोय पण सुविधा वाढताना दिसत नाहीत. कराचा पैसा नेमका कुणाच्या खिशात? कारवाई फक्त नोटिसीपुरतीच का? जबाबदार अधिकारी नेमके कोण आहेत अनाधिकृत बांधकामाचे? वाहतूक व पार्किंग कोंडी वाढतीये, पार्किंगची सोय नाहीये, याला जबाबदार कोण? नियोजन आहे कुठं? सार्वजनिक जागा, उद्यान, मैदाने, रस्त्यावरील दिवे दुर्लक्षित का? ह्याला कोण जबाबदार? भ्रष्टाचार आरोप होतात, चौकशी होते, पण कारवाई का होताना दिसत नाही? पारदर्शक कारभार, वेळेत कामे पूर्ण करा, कराचा पैसा जनतेसाठी वापरा. आश्वासन नकोय, आता परिणाम दाखवा. जनता विचारते, महानगरपालिकेची उत्तरं देणार कोण? कोण नेता उत्तर देणार? कोण नेता जबाबदारी घेणार नगरसेवकांची? थेट सवाल.
नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. तर आता आपण आलेलो आहोत सांगली एस टी स्टँडच्या पाठीमागच्या बाजूला. आता पाहू शकता, राजकारणात प्रचार हा अतिशय जोरदार पद्धतीने चाललेला आहे आणि या प्रचार यंत्रणेला तीन दिवसातच स्थगिती लागणार आहे. तीन दिवसात हा प्रचार थांबणार आहे. तर जाणून घेऊया इथल्या नागरिकांकडून की या राजकारणात नेमका कुठला पक्ष वरचढ ठरेल ते.
नमस्कार.
नमस्कार सर, काय वाटतंय, सांगलीत सत्ता कुणाची येईल?
नमस्कार. सांगलीत सत्ता कुणाची येईल असं सांगता येत नाही, कारण काय झालं की जे पक्षामध्ये काम करत होते पहिला आणि आता ते वेगळ्या पक्षामध्ये आलेले आहेत आणि त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे नाराज बरेच जण उमेदवार आहेत की जे इच्छुक होते ते उमेदवार पण आहेत. त्यामुळे असं फिक्स सांगू शकत नाही की बाबा नो ह्या माणसाची ह्या अ, पक्षाची सत्ता येईल. कारण का काय झाले, अपक्षांची पण ताकद आहे आणि बाकी जे पक्ष जे आहेत ते पण ताकदीनिशी या अ, राजकारणामध्ये उतरलेले आहेत आणि त्या पक्षाची त्यांनी अ, उमेदवारांना ताकद दिलेली आहे. त्या अनुषंगाने हे सगळं राजकारण चालू आहे इथं.
आता भाजपकडून निष्ठावंत जे भाजपचे होते ते काही जण पक्षामध्येच राहिले, परंतु काही जणांनी पक्ष बदलला आणि त्यामुळे भाजपवर आता बोट उचललं जात. यावर काय सांगू शकता?
नाही, नक्कीच की पंधरा वीस वर्ष जर मी भाजपमध्ये काम करत असेल आणि जर मी पक्षाकडनं मला पण ही अपेक्षा आहे ना की बाबा मला काहीतरी मला तिकीट मिळावं, मी पण जनतेची सेवा करायची मला संधी मिळावी, तसं जर जा- तसं झालेलंच नाही आहे.
आज तुम्ही दुसऱ्या पक्षातून ज्या आले आहेत त्यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळे निष्ठावंत थोडेफार नाराज आहेत आणि त्याचा परिणाम कुठे ना कुठेतरी हे ह्या निवडणुकीमध्ये दिसून येणार तुम्हाला.
आता माझा प्रश्न नगरसेवक पदासाठी आहे. नगरसेवक हा कसा असावा?
नगरसेवक हा जनतेच्या मनात रुजलेला असावा आणि जनतेची कामं करणार. बघा, गोरगरीब जनतेला जनतेचे ॲक्च्युली महापालिकेमध्ये काय काम असतं ह्या म्हणजे लोकांनाही माहीत पाहिजे. आज लोकांच्या सुविधा म्हणजे की रोड चांगले पाहिजेत, गटरी चांगल्या पाहिजेत, पाण्याची व्यवस्था चांगली पाहिजे, लाईट व्यवस्थित पाहिजे, वायरिंग सगळं व्यवस्थित पाहिजे, चेंबर व्यवस्थित पाहिजेत. ह्या गोष्टी सगळ्या जर ह्या उमेदवाराला कळल्या, त्या नगरसेवकाला कळल्या, तो नगरसेवक खरा जनतेचा.
इथे कुठला पक्ष काम करू शकतो प्रामाणिकपणे?
काम करू काम करणारे सगळेच पक्ष आहेत. कारण का उमेदवार हा प्रत्येक उमेदवार ज ज्या वेळेला निवडणुकीला उभा राहतो त्यावेळेला मी निवडून येणार या अनुषंगानंच उभं राहिलेला असतो. जनतेची सेवा करणार. बरेच जण आता सांगतात की बाबा आश्वासनं आश्वासनं आपल्याला तुम्हालाही माहीत असेल, आश्वासनं भरपूर असतात महाराष्ट्रामध्ये किंवा अख्ख्या भारतामध्ये जर बघितलं तर मी आश्वासनांचा महापूर आलेला आहे, बरोबर आहे. आश्वासनं देणारे सगळे आहेत, तर काम करणारा नगरसेवकच असतो. त्या माणसाला तिथल्या परिस्थितीची जाणीव असते, त्या लोकांची जाणीव असते, तो नगरसेवक ह्या ह्याच्यामध्ये या निवडणुकीमध्ये निवडून येणार आहेत. अशी माणसं आहेत की माणसं अशी म्हणत नाही आम्ही की बाबा ही माणसं नाही आहेत की काम करत नाहीत, काम करतात. ऐंशी टक्के काम त्यांच्याकडून होते, वीस टक्के जे बाबा बाहेरचे गेलेले असतात त्यांच्यासाठी काम करणारे आहेत. त्या नगरसेवकांसाठी, त्या नगरसेवकासाठी आम्ही मतदान करणार यावेळेला.
सांगलीत
हम्म?
आता निवडणुकीत या भागात कोण निवडून येईल?
आपला पक्ष कुठला आहे तो येणार.
कुठला पक्ष आहे तुमचा?
हाच आहे.
कुठला?
हाच.
हात.
तुमचा?
आम- कुठल्या पक्षाकडून माहोल आहे?
कमळ, भाजप.
हम्म. काय काय केलंय त्यांनी?
त्यांनी देऊळ बांधले, मोरगुबाचं शाळा बांधल्या आणि खेळायचं स्वस्त हे केले.
इथं भाजपकडून कुठले उमेदवार निवडणूक लढवतायत? तिकडे बघा.
इथं इथं स्वाती शिंदे, स्वाती शिंदे. आवाज घ्या आता मोठा आणि मोठ्यानं बोलू का?
आणि मोठे- इथे या मॅडम. तुमच्या भागात काय काय विकास कामं झालेली आहेत?
देवळाची कामं झालेली आहेत, शाळेची कामं झालेली आहेत, हॉलची कामं झालेली आहेत, वर शाळा बांधलेली आहे खेळण्यासाठी, कामं व्यवस्थित झालेली आहेत, त्यामुळे आम्ही त्यांचं नाव घेतोय.
आणि बाकी पक्षांकडून इथं काही कामं झाली का नाही झाली?
नाही झालं, कुणी केलं नाही, फक्त त्यातून आशीर्वाद देऊन जाते.
कुणीच केली. इथल्या तरुण पिढीसाठी काय काय केलंय भाजपनं?
सगळं केलं, सगळ्याला कामं लावले, सगळ्यांना हे केलं, व्यवस्थित सगळ्यांना केलं.
सांगलीत कुठल्या पक्षाची सत्ता यायला हवी, काय वाटतंय?
ताई, मला तर वाटते भारतीय जनता पार्टीची सत्ता यावी, कारण का या आमदार सुधीरदादा गाडगे पासून ते आता आपले भाजपचे जे जे बाकीचे सगळे नगरसेवक होते त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे. या प्रभाग सोळामध्ये या पाच वर्षामध्ये आमच्या व्यायामशाळा म्हणा किंवा गटरी म्हणा, रस्ते म्हणा, परत इथं धार्मिक स्थळे जे आपले धार्मिक स्थळे जे म्हणजे पत्रे पडले होते, भिंत्या सगळ्या पडले होते, त्या धार्मिक स्थळे पण चांगले महापालिकेच्या ह्याच्यातनं चांगले उभारण्यात आले आहेत. आता तुम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाचनालय बघा, ते वाचनालयाला पण नाही नाहीत एक लाख रुपयाचा फंड देऊन ते वाचनालय पण चांगल्या पद्धतीने जे दलित वस्ती आहेत त्यामध्ये करून दिले आहेत. आम्हाला एवढंच इच्छा आहे की आत्ता पण भारतीय जनता पार्टीची सत्ता यावी आणि भारतीय जनता पार्टीपासून फार चांगली कामं व्हावीत, हीच आमची विनंती आहे. आणि सगळ्या सर्व आमच्या शांतीनगरमधून भारतीय जनता पार्टीला हा चांगला प्रतिसाद मिळेल हे मी गवाही देतो.
पंधरा जानेवारीला निवडणूक होणार आहे, मतदान केलं जाणार आहे, तर तुम्ही मतदारांना काय आवाहन करू शकता?
मी एवढंच मतदानाला आवाहन करतो की मागच्या दहा वर्षात जे काही घडले आणि आत्ताच्या दहा दहा वर्षात म्हणजे पाच वर्षात जे घडले याची तुलना करून आपण कुठल्या म्हणजे जेवणाला नाही कुठल्या ह्याला आहारी म-, न जाता विकासाला मत द्या आणि भारतीय जनता पार्टीने विक-, विकास केलाय याला प्रा-, प्राधान्य देऊन आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीला मदत करणार आहे.
काय माहोल आहे निवडणुकीचा?
निवडणुकीचा माहोल चांगला आहे, लोकांची कामं होत नाही.
हम्म. हम्म.
आमच्या सांगलीतले स- प्रत्येक रस्ते एकदम खराब झालेले आहेत, त्याच्याकडे कोणी बघत नाही आहे. तर
मग तुम्ही कुठल्या पक्षाला सांगितलं नाही काय रस्त्यांचं काम करा असं झालंय?
हे सगळ्या पक्षांना सांगून बघितलंय, कोणी करायला तयार होत नाही. पाच वर्षापुरतं बोलतात, पुन्हा पाच वर्षानंतरच भेटतात. त्याच्या
मग आता प्रचार करायला आले असतील की तुमच्या समोर?
आमच्याकडे आले तर आम्ही त्यांना स्पष्ट सांगितले, आम्ही तुम्हाला मतदान देणार नाही, तुम्ही आमची कामं करा मग पुढं मतदान.
मग कुणाला मतदान देणार आहे यावेळी?
बघायचं आता कोण काम कोण करणारा माणूस आहे त्याला मतदान द्यायचं, चांगलं जे काम करेल त्याला मतदान द्यायचं.
काय काय कामं केली पाहिजे तुमची?
आमची पहिले रस्ते हे केले पाहिजे. आमच्या रिक्षा तर सगळं बाद व्हायला लागले आहेत, पार्ट सगळे सांगलीचे रस्ते खराब झालेले आहेत, त्याच्यामुळं आम्हाला कुठेही फिरता येईना. लोकांच्याकडे पैसे जास्त घेतलं तर ओरडतात, पैसे कमी घेतले तर आम्हाला परवडत नाही. त्या खड्ड्याच्या प्रॉब्लेममुळं, रस्त्याच्या प्रॉब्लेममुळं आम्हाला फार त्रास होतो आणि कुठलाही पक्षाचा माणूस त्या बाबतीत पूर्णपणे लक्ष देत नाही.
कुणाची सत्ता यायला पाहिजे सांगलीत?
सांगलीमध्ये आता सध्या तरी काँग्रेसची सत्ता येणे गरजेचं आहे, कारण इतक्या वर्ष आम्ही ज्या वेळेला भाजपला निवडून दिलं गेल्या वेळी निवडून दिल्यामुळं आमच्या वार्डात कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. गटारीची व्यवस्था तीच आहे, परिस्थिती तीच आहे. चेंबर, ड्रेनेज लोटायचंही काही नाही आहे. औषध मारणे तर लांबचीच गोष्ट आहे. डास डासावर औषध मारणे किंवा गटारीवर औषध मारणे हे तर टोटली चार पाच वर्ष बंदच आहे. त्यामुळे आमचं मत आहे की आमच्या वार्डामध्ये काँग्रेस हे अं, बहुमताने यावे.
कोण कोण उमेदवार आता इथं निवडणूक लढवत आहेत?
आमच्या वार्डामध्ये राजेश नाईक आहेत, घोडके आहेत, मॅडम शिकलगार आहेत आणि मयूर मयूर पाटील सर आहेत.
इतर पक्षांविषयी काय मत आहे तुमचं?
इतर पक्षाबद्दल काय, आम्ही ज्या पक्षा आम्ही ज्या माणसाकडे बघून मतदान करतोय तर त्या म- आमच्या मतदानाचा फायदा काही होत नाही. कारण की आम्ही ज्या वेळेला त्या उमेदवाराच्या घरी जातोय त्यावेळेला सांगतात की ते बाहेर गेले आहेत, आता नाही आहेत किंवा कुठे कामाला निमित्त बाहेर गेले आहेत. त्यावेळी ते आमची आमची गाठ होत नाहीत, तर ते थेट त्यांची गाठ पाच वर्षानंतर होते. गेल्या वेळेला आम्ही भाजपच्या सुनंदा राऊत, स्वाती शिंदे यांना आम्ही विरोध असतानाही आम्ही त्यांना मतदान केलेलं आहे, तरी त्यांचा आम्हाला काही फायदा झालेला नाही.
ते उमेदवार पैसे वाटतात, त्याच्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
हो, वाढतात ते. जे पैसे वाढतात आणि वाटून जे इलेक्शन करतात किंवा मतदान करतात त्यांच्या मताचा काही उपयोग होत नाही. कारण त्या जे- ज्या उमेदवाराकडून आता पाचशे रुपये घेतलेत तोच उमेदवार परत त्याच्या दारात गेला की म्हणतो तू माझा पाचशे घेऊन मतदान घेतलेस, त्यामुळे मी तुझं काम करणार नाही. त्यामुळे आम्ही काय करतोय, बिन पैशाचं जे एकनिष्ठ पक्षाचे आहेत त्याच पक्षाला आम्ही म- मतदान करतोय.
काय वाटतंय सर, कुठला पक्ष आता येईल?
हे बघा, लाडकी बहीण योजना असल्यामुळं बहुमताने येणार आहे.
कुठला पक्ष?
आपल्या धाकटे भाऊ, मोठा भाऊ भाजप आहे, धाकटे भाऊ कोण आहे? एकनाथ शिंदे. त्यांचं पॅनल येणार आहे, शंभर टक्के येणार आहे.
शिवसेना.
शिवसेना, उद्धव सेना नाही, शिवसेना.
हम्म.
एकनाथ शिंदे ही शं- शंभर टक्के येणार.
बर.
का आता आमच्या घरातले भांडणं लागल्यात, बायका म्हणतात आम्ही एकनाथ शिंदेला देणार, हे आम्ही पक्ष बघणार नाही, मुस्लिम बघणार नाही, मराठा बघणार नाही, आम्हाला म- महिन्याला पंधराशे देत, त्यामुळे आम्ही त्यांना मत देणार, तुम्ही काय करायचं कोणाला द्या असं म्हणतात.
हा. हम्म. लाडकी बहीण योजना फॅक्टर कुणाच्या बाजूने पॉझिटिव्ह रिस्पॉन्स करेल आणि कुणाच्या बाजूने निगेटिव्ह रिस्पॉन्स करेल?
चांगलं सरकार त्यांनाच देणार ना.
हम्म.
आणि केंद्रात बी ते सरकार आहे, राज्यात बी ते सरकार आहे, त्यामुळे त्यांनाच म- बहुमत होणार आहे. आणि वरनं जी ऑर्डर झाली ना बाबा सांगली आम्हाला स्वच्छ पाहिजे, त्यांनी करणारच स्वच्छ.
हो.
आणि दुसरी मुद्दा तर कामगार योजनामध्ये त्यांनी फिक्स करतो म्हणून सांगितलेलं आहेत नगरपालिकेमध्ये, त्यांना बी फिक्स करून दे, त्यांचे आशीर्वाद मी बहुमतांमती निवडून येणार.
हम्म.
सांगलीमध्ये नाही, प्रत्येक नगरपालिकेमध्ये फिक्स कामगार होऊन दे, माझी माझी इच्छा आहे. आणि रिक्षावाले चांगलं कुठलं काम होऊन दे.